आला का जेड, कुठे निघाले?
अय, अशी तशी समजू नका. आयफोन घ्यायला चालली आयफोन. माझ्या लाडक्या भावानं दीड हजार दीड हजार महिन्याला द्यायचं ठरवलंय, म्हणून आयफोन घ्यायला चालली आहे. समजलं का? समजलं का?
<laughs> No, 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 no.
iPhone आहे IPhone.
आयला बायकोनं मला लावलं कामाला, स्वतः लागली शायनिंग मारायला. या सरकारनं दीड हजार चालू केल्यापासून सगळ्या नवऱ्याचा वाईट होऊन बसले बाबा. अरे जेडे, कुठे निघाली ग?
सरकारच्या जीवावर आयफोन घेतला आणि आता याचा हा हप्ता फेडायचा आहे तुम्हाला. आता काय करू? म्हणून तर चालली मी गहू काढायला. काय करू आता? याचा हप्ता नका का फेडायला? आयफोन घेतला मी सरकारच्या जीवावर, काय करायचं?
हा बरं झालं, आता आली का वटणीवर? हा लय त्यागार मिरवत होती. जा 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 गहू काढायला, तसंच पाहिजे तुला. हा बरं तसंच पाहिजे. जा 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 गहू खोडा.
<laughs> No, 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 no.
अरे वा, आले काय? हा असंच पाहिजे तुला. लय सरकारच्या जीवावर आयफोन घेते आणि माझ्या पुढे त्यागार दाखवते. आता आता कशी हप्ता फेडायची? रोज जायचं गहू काढायला कुणाच्या ना कुणाच्या बांधाला, तवा हप्ता जात्याल. हा आणि हे काय आणलंय? हा
हे आपल्या रानात आणलं येता येता, मग आता काय करायचं कालवणाला?
अरे वा, आपल्या रानात लय मोठं मोठं झालंय.
हा
बरं झालं. जेडे काम करू का, ही नेऊन शेजारणीला देऊ का?
हा का बर, का शेजारणीला द्यायचंय? हा, आणि ती काय आपल्याला देते का? तुम्ही तिला द्यायला चाललाय?
अग तुला काय देत नसल, पण मला देते ना. जेव्हा जेव्हा मी भेटतो ना, कुठं वाटत भेटू दे किंवा जिन्यावर भेटू दे, कवा बी भेटू दे, तवा तवा मला इज्जत देते, रिस्पेक्ट देते. त्यामुळे मी देऊन येतो तिला.
काय गरज नाही आणा इकडं. मी इतकं मेहनतीनं आणले, येता येता चालत आली.
No, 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 no.
खवा मी सकाळी आठ वाजता गेली गहू काढायला.
अगं शेजार धर्म.
माझ्या मोबाईलचा हप्ता फेडायचा आहे म्हणून, आणि तुम्ही चालला शेजारणीला द्यायला. हा ना इकडे इकडे तर काय नाही काल म्हणाला.
काय करते ग?
काय करू, गहू काढून आली, इतकं काम करून आली, मग काय पिक्चर पिक्चर बघू का नको? पिक्चर बघते मी जुदाई.
अगं ती हीच पिक्चर आहे ना ज्याच्यात अं, श्रीदेवीनं दोन करोडला नवरा विकला होता?
हा तीच आहे.
मग अं, तुला बी असं कोणी दोन करोड दिलं तर तू बी मला विकणार काय?
येड आहे काय तुम्ही? तुम्हाला दोन करोड लावाय फुकट कुणी घेणार नाही.
No, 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 no.
अहो ती बघा की, ती गेली उरसून बघा.
काय ती पिक्चर बघत बसली ग? जा जरा जेवाय, भूक लागली, जा जा काहीतरी.
अहो रानात काम करून आली दिवसभर, टीव्ही नाही तिथं काय नाही, बघू दे की आता थोडा पिक्चर तर.
म्हणून काय झालं, उपाशी मरू का? जा मला जेवाय जा काहीतरी. उठ उठ.
भया कटाळा आला तर तुम्हाला कळत नाही व, माणसाची जाणीव नाही जरा सुद्धा, थोडी सुद्धा. घ्या ये रिमोट घेऊन येते मी.
हं?
हा
हं?
हा
काय?
अहो एकच चपाती होती, खावा.
एकच चपाती?
हा त्याला चटणी दिली, खावा.
आणि ही एक चपाती मी खाल्ल्यावर तू काय खाणार?
अहो तुम्ही खाल्लं, नवऱ्यानं खाल्लं म्हणजे माझं पोट भरतंय की. खावा.
आयला जेडे उपाशीच आहे, जातो तिला ही अर्धी चपाती देतो. अगं जेडे धर तुला चपाती.
No, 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 no.
तुझ्या आईला तुझ्या मला म्हणली चपाती नाही आणि हे तर सगळं भोगल्याने खात बसली होय. हा
अहो रातचं शिल्लक राहिलं होतं म्हणून खात होती, तुम्हाला कसं देऊ म्हणून रातचं राहिलेलं मी खात होती. इटलं बिटलं असलं तर कालवून कसं द्यायचं तुम्हाला? मी चांगली तुम्हाला चपाती त्याला चटणी दिली. मी किती दोन तीनच रातच्या चपात्या आहेत, तेवढंच खायला लागले होते.
गबस, मला दिली एक चपाती आणि आपण म्हणजे भात चपात्या हाणायला लागली दाबून. असं कर, तू ही घे आणि ती सगळं मला दे. चल धर.
आणा, तुम्हाला शिळा आहे म्हणलं तर नाही म्हणा, धरा मग. हं, खावा.
काय हो, काय करताय?
टीव्ही बघतो, दिसत नाही बे.
होय, टीव्ही बघताय काय?
हा.
जरा नीट बसा की तुमच्याशी बोलायचंय.
काय झालं?
हे कुणाचा मेसेज आहे? कुणासोबत बोलताय? आ आणि सारखं जेवलं का खावलं का काय म्हणतीय?
आयला तू तर काय मग माझ्यावर संशय घेते बघ. अगं ही आमची आत्याची मुलगी आहे, लहानपणापासून आमची ओळख आहे.
होय,
हा, हे सारखी बोलते मला.
तुमच्या आत्याची मुलगी आहे का?
हा.
अहो, ही माझा फेक आयडी आहे. म्हणजे तुम्ही रातच्या दिवसा मला मेसेज करत राहताय का नाही, म्हणूनच मी तसं केलं होतं.
<laughs> मला माहित होतं ते तुझं आहे म्हणून मी तुझी गंमत केली.
हा ही हे हे माहित होतं वय, गंमत करताय.
मला माहित होतं तुझं आहे.
आणा इकडे रिमोट, उठा न व्हा तिकडे, ती चहा करून आणा. माझा माझा पिक्चर झालाय चालू, जा. फेक आयडी माझा असताना त्याच्यावर जेवली का, झोपली का, चहा पिली का, मला माहितच होतं असलं करता तुम्ही. माझी सिरियल आता चालू होईल, पिक्चर नंतर बघेन, मरू दे, निमा राहिला, जेवण खाऊन झालंय आता, जावा ती खरं जावा. राहू द्या, तुम्ही बी चहा करू नका आणि मी बी चहा करत नाही, राहू द्या. आणि जे मी सिरियल बघल तेच तुम्ही बघायचे.
चालतंय.
हा
लाव.
हो, तुमच्या ध्यानात आहे का आपल्या लग्नाचा वाढदिवस?
काळा दिवस,
हा,
इंग्रज आलेला दिवस, गुलामगिरीचा दिवस. हा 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 लग्नाचा वाढदिवस, बरोबर आहे.
लग्नाचा वाढदिवस. हा
हाय की देणार.
हा
हा होय. अगं
मग
तुला काय गिफ्ट देऊ का त्या दिवशी?
आजकालच्या जमान्यात जी ट्रेन चाललाय ना ती गिफ्ट पाहिजे,
म्हणजे
डिव्होर्स.
एवढं मोठं बजेट माझं नाही ग.
मग तुम्ही मला डिव्होर्स देणार का? एवढं मोठं बजेट नाही म्हणजे. हा, मी म्हणलं म्हणून खाली की तुम्ही देणार आहे का? द्यावर बघ बर डिव्होर्स.
चालतंय, देतो की गिफ्ट.
काय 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 गिफ्ट?
तू काय म्हणते ती?
हा मला आ नाही, मला साडी पाहिजे, साडी लग्नाच्या वाढदिवसाला मस्त साडी बिडी घालून.
डिवोर्स. डिवोर्सच म्हणली ना? मला
हम्म
मला वाटलं डिवोर्स बरं झालं असतं ना.
काय
बरं साडी घेऊ, साडी.
हम्म.